नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे पाच ऑगस्ट. पाच ऑगस्टचे महत्त्वाचे घडामोडी आपण पाहतोय मित्रांनो, जे आपल्याला महत्त्वाच्या भागामध्ये एकूण पंधरा प्रश्न असतात रोजचे आणि पंधरा प्रश्न आपल्या प्रत्येक परीक्षेला उपयुक्त असणारा घटक आहे. प्रत्येक परीक्षेला महत्त्वाचा घटक चालू घडामोडी मित्रांनो, आणि प्रत्येक घटक आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि जर कोणी नवीन असेल तर मित्रांनो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला महत्त्वाचा भाग होईल. ठीक आहे, आपण चालू करूया मित्रांनो. पाच ऑगस्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, हा कालचा प्रश्न काय होता मित्रांनो की पिंगली व्यंकय्या यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? लक्षात ठेवा, आपण काल डिटेल पाहिलं होतं, तर ती जयंती दोन ऑगस्ट रोजी साजरी केली जाते. दोन ऑगस्ट त्यांचा जन्मदिन आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पार्ट आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, भारत आणि व्हिएतनामने सागरी वारसा वाढून गुजरातमधील टिंबटिंब येथे राष्ट्रीय सागरी वारसा संकुल विकसित करण्यासाठी सामंजस्य करार स्वाक्षरी केली. तर कुठल्या? तर लोथल लक्षात ठेवा. उत्तर काय? लोथल येथे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, लोथल येथे लक्षात ठेवा. खूप पॉइंट महत्वाचा आहे की राष्ट्रीय सागरी वारसा संकुल विकसित करण्यासाठी सामंजस्य करार केला व्हिएतनाम सोबत. ठीक आहे, मग आणखी एक काय पॉइंट आहे की भारताने व्हिएतनामला तीनशे दशलक्ष डॉलर है ना, तीनशे दशलक्ष डॉलरची कर्ज स्वरूपात मदत केली आहे. तर का मदत केली? तर चीनच्या बॉर्डरवरती काही चीनचा बॉर्डरचा भाग व्हिएतनामशी संबंधित आहे, व्हिएतनामशी संबंधित आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आणि सागरी सुरक्षा बळकट करणं एक उद्देश आहे, आपल्याला त्याचा फायदा पण लक्षात ठेवा. आणि व्हिएतनामचे प्रधानमंत्री म्हटलं तर फाम मिन, कारण फाम मिन लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, फाम मिन हा ना भारत दौऱ्यावर आले आहेत, ऍक्च्युली आले होते तीस जुलै ते एक ऑगस्ट दरम्यान आले होते. ठीक आहे, कोण आहे त्यांचे? फाम मिन. ठीक आहे, व्हिएतनामचे पीएम लक्षात ठेवायची गोष्ट आहे. फाम लक्षात ठेवा, नीट लक्षात ठेवा, फाम मिन हे त्यांचं नाव आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे भारत भेटीवर आले होते. आणि व्हिएतनाममध्ये थोडंसं पाहायला गेलं चायनाबरोबर त्याचा एक भाग लागतो. राजधानी काय आहे व्हिएतनामची? तर हानोई. काय राजधानी? हानोई. आणि चलन काय? डाग. काय आहे? डाग लक्षात ठेवा. चलनाचं नाव काय? डाग आहे. त्याची राजधानी काय आहे? हो नाही. एखादा पॉइंट आला की आपण सगळं कव्हर करणं गरजेचं आहे, कारण की असे प्रश्न एखादा पेपरला येऊ शकतो. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने इंस्टाग्रामवर बंदी घातली आहे? तर तुर्की देशाने इंस्टाग्रामवरती बंदी घातलेली आहे. तुर्की जो देश आहे त्या देशाने इंस्टाग्रामवरती बंद केले आहे. तुर्कीची राजधानी काय हो? सगळ्यात पहिला पार्ट आहे, तर लक्षात ठेवा अंकारा. काय नाव आहे? अंकारा तुर्कीची राजधानी आहे. राष्ट्रपती कोण आहेत? लक्षात ठेवा, रा रे रे सेप, बघा नाव काय, रे सेप त य प, नाव असेच असतात मित्रांनो, लक्षात ठेवा त्यांचे. त य प एदोआन, एदोआन त्याचे राष्ट्र अध्यक्ष लक्षात ठेवा. राजधानी काय हो सर? अंकारा, लक्षात ठेवा. चलन काय सर? तुर्की लिरा. काय आहे चलन? तुर्की लिरा. चलन काय? तुर्की लिरा हे त्याचं चलन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या एक्सिओम फोर मोहिमेसाठी बॅकअप फॅशन कोणाची निवड करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा, ऍक्च्युली बॅकअप लक्षात ठेवा फॅशन पेक्षा त्याला आपण म्हणतो की विमान जे चालवतात, विमान उड्डाण, लक्षात ठेवा. विमान उड्डाण कोणाची निवड केलेली आहे? बॅकअप विमान म्हणून कोणाची निवड केलेली असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. तर आपले ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला, कोण? शुभांशु शुक्ला आणि प्रशांत बालकृष्णन या दोघांची निवड केलेली आहे. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं X U A X I O M four मोहिमेसाठी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, प्राईम आणि बॅकअप मिशन पायलट म्हणून निवड केलेली आहे, लक्षात ठेवा. प्राईम आणि काय? प्राईम आणि काय बॅकअप लक्षात ठेवा, म्हणून ह्या विमान उड्डाण दोघांची निवड केलेली आहे. ही सुद्धा गोष्ट आपल्याला महत्वाची आहे. भारतीय मानव अंतराळ कार्यक्रम वाढवणे आणि वैज्ञानिक संशोधन अंतराळ पोहोचण्याचा क्रियाकलापांचा समावेश करून इस्रो नासा सहकार्य मजबूत करणे हे मिशनचे उद्दिष्ट आहे. काय बाबा, इस्रो आहे ना आणि नासा या दोघांचं काय करणं महत्वाचं आहे मित्रांनो, की दोघांचं संबंध आणि सहकार्य मजबूत करणे, जेणेकरून आपल्याला पुढे खूप काही फायदा होऊ शकतो. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. सध्याचे जीएसटी कोणकोणते खालीलपैकी कर आहेत? टॅक्सेशन कोणत्या कोणत्या प्रकारे, तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के वरील सर्व बरोबर आहे. ठीक आहे, जीएसटी जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आपण पाहायला गेलं जीएसटी जे संकलन आहे जुलैमध्ये दहा टक्क्यांनी दहा पॉईंट तीन टक्क्याने वाढ होऊन लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एक पॉईंट ब्याऐंशी लाख कोटीचा नफा झालाय, लक्षात ठेवा. ठीक आहे, एक कोट एक एक काय सांगतो एक पॉईंट ब्याऐंशी लाख कोटीचा. आणि जुलै दोन हजार चोवीस मध्ये पाहायला गेलं दहा टक्के दहा पॉईंट तीन टक्क्यांनी वाढून लगा लक्षात ठेवा जुलै वाढून इतकी अमाऊंट आपल्याला भेटलेली आहे. ठीक आहे, जे तीन महिन्यात उच्चांक आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. एप्रिलमध्ये कमी होतं, लक्षात ठेवा, पर्सेंटेज कमी होतं, पण जुलैमध्ये सर्वात जास्त वाढले. ठीक आहे, आणि आणखी एक पॉईंट काय की एकूण मासिक संकलन वाढ होऊन सरासरी दैनिक संकलन जून मधील सहासष्ट हजार नऊशे तीन कोटी रुपयावरून सहासष्ट हजार पाचशे नव्वद कोटीपर्यंत वाढ म्हणजे झालेलं आहे. ठीक आहे, जीएसटी दर कोणते सर? पाच टक्के आहेत, बारा टक्के आहेत, अठरा टक्के आहेत आणि आणखी एक जो आहे तो अठ्ठावीस टक्के आहे. ठीक आहे, जीएसटी पद्धतशीर लागते, लक्षात, ज्या ज्या गोष्टीवर लागते ते आपल्याला पुढे पुढे पाहायचं आहे. ठीक आहे, पुढे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनात राज्यपाल यांच्या कितव्या परिषदेचे अध्यक्षपद भूषवले असा प्रश्न आहे. ऍक्च्युली दोन ऑगस्ट रोजी ही परिषद झाली होती, लक्षात ठेवा. तर ती परिषद बावन्नावी परिषद होती, है ना. लक्षात कसं ठेवायचं की राष्ट्रपतीच्या संबंधित कलम भारतीय घटनेत कलम कोणता आहे? बावन्न आहे. तर बावन्नावी राज्यपालांची काय होती? परिषद होती. ठीक आहे, द्रौपदी मुर्मू जे आपल्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत, हे त्या राष्ट्रपती भवना राष्ट्रपती भवनामध्ये राज्यपालांची बावन्नव्या परिषदेचे अध्यक्षपद भूषवले आणि प्रथमच या कार्यक्रमात नेतृत्व केल्या होत्या. ठीक आहे, उपराष्ट्रपती जगदीप जे धनखड आहेत ते पीएम मोदी, गृहमंत्री अमित शाह यांनी सुद्धा उपस्थिती लावली होती. राज्यांचे राज्यपाल, उपराज्यपाल आणि केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासकही इथे सामील होते, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, हे सगळ्यांचा सहभाग होता, लक्षात ठेवा. बावन्नव्या काय बावन्नव्या अधिवेशनामध्ये लक्षात असू दे. ठीक आहे, हे सगळे पॉईंट आपल्याला कळणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. राज्यपालांची परिषद केव्हा प्रथमतः भरली हा पण पॉईंट महत्त्वाचा आहे. नाईन्टीन फॉर्टी नाईन मध्ये फर्स्ट टाइम भरली, लक्षात ठेवा. राज्यांच्या राज्यपालाची परिषद आज ती कितवी परिषद आहे मित्रांनो? बावन्नावी परिषद आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे, आणि ह्यामध्ये खासियत काय तर जे नीती आयोगाचे जे सद जे अधिकारी होते, नीती आयोगाचे जे अधिकारी होते, ऑफिसर्स होते, यांचा सुद्धा यात समावेश होता, यांना सुद्धा बोलवलं होतं. ऍक्च्युली याचा मूळ उद्देश काय असतो या परिषदेचा, तर प्रशासन आणि प्रशासकीय समस्यावर चर्चा करणे. प्रशासन काय, प्रशासन आणि प्रशासकीय प्रशासकीय कामावरती चर्चा करणे, लक्षात असू दे आपल्याला, प्रशासकीय कामावर चर्चा करणे हा त्याचा मुख्य उद्देश असतो. चालेल, चला पुढे जाऊया आपण. ठीक आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार चोवीस मध्ये प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक भारत कितव्या स्थानावर आहे असा प्रश्न विचारलाय. पहिल्या एकोणचाळीस, चव्वेचाळीस, चोपन्न उत्तर आहे एकोणचाळीसव्या स्थानावर आहे भारत. कितव्या? एकोणचाळीस. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे दोन हजार चोवीस प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांकात भारत लक्षात ठेवायची गोष्ट एकोणचाळीसव्या क्रमांकावर आहे. एकवीस मध्ये लक्षात ठेवायची गोष्ट अडतीसव्या क्रमांकावरून आता तो एकोणचाळीसव्या क्रमांकावर गेला, हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे एक, एक नंबर खाली गेलाय. काय याचं टार्गेट? ते प्रवासाचे प्राधान्य, सुरक्षितता, आरोग्य यामध्ये देशाचे गुणांमध्ये सुधारणा झालेली आहे असं म्हणता येईल. लक्षात ठेवा. काय काय सर? प्रवासांचे काय? प्रवासांचे प्राधान्य लक्षात ठेवा, पहिला एक भाग.
है ना. यानुसार फोरम देत असतो, लक्षात ठेवा. सुरक्षितता, सुरक्षितता हा दुसरा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि आरोग्य, ह्या तीन गोष्टीवरती हा फोरम लक्षात ठेवा ठरवत असतो की की प्रत्येक देशाचा नंबर ठरवतो आणि सुधारणा ती केली जाते. ठीक आहे. दोन हजार बावीस मध्ये भारतात किती पर्यटक आले आपण लॉजिक लावलं तर किती असतील, तर चौदा पॉईंट दशलक्ष लक्षात ठेवा, चौदा पॉईंट दशलक्ष लक्षात ठेवायची गोष्ट, चौदा पॉईंट दशलक्ष आंतरराष्ट्रीय पर्यटक आले होते. एकूण बाजारपेठेच्या एक पॉईंट सत्तेचाळीस टक्के आहे, लक्षात ठेवा. एकूण बाजारपेठ किती one point forty seven percent आहे. आणि आशिया पॅसिफिक मध्ये जर विचार केला तर पंधरा पॉईंट सहासष्ट टक्के आहे, है ना. ही टक्के जेवढी वाढेल तेवढा आपल्याला फायदाच आहे, कारण की आपल्याला पर्यटन आपण चालना देण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, प्रवासाचे प्राधान्य द्यावं लागेल, सुरक्षित ठरवावं लागेल आणि त्यांना आरोग्य चांगलं मिळण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. हे सुद्धा खूप महत्वाचं आहे, ना. आणि पर्यटन मंत्रालय दरवेळेस भारताचा प्रचार प्रसार करत असते आंतरराष्ट्रीय स्तरावरती आणि भारतात सुद्धा काही लोकांना मदत करण्याचं काम करत असते. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट प्रश्न, सेंट्रल मरीन फिशरीज रिसर्च इन्स्टिट्यूटचे नवीन संचालक कोण झाले आहेत? संचालक लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, कोण आहे सर? डॉक्टर ग्रीनसन जॉर्ज हे त्याचे संचालक म्हणून झाले आहेत. ठीक आहे, पॉइंट महत्वाचा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, असे प्रश्न येतात. ते पूर्वी सागरी जैवविविधता आणि पर्यावरण व्यवस्थापन विभागाचे प्रमुख होते. कुठे? सागरी जैवविविधता लक्षात ठेवा आणि पर्यावरणाचे ते कोण होते? प्रमुख होते. ठीक आहे, सध्या सध्या त्याचा कोण अध्यक्ष झालेत लक्षात ठेवा. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, म्हणजे असे प्रश्न पडत असतात ते आपल्याला कळणं गरजेचं आहे. आणि खासियत काय, त्यांना पीएचडी सुद्धा मिळालेली आहे, लक्षात ठेवा. त्यांना काय मिळालेली आहे? पीएचडी सुद्धा त्यांना मिळालेली आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, डिसेंबर पंचवीस पर्यंत हिमाचल प्रदेशातील टिंबटिंब येथे एक्स बँड बँड डॉपलर हवामान रडार स्थापित केले जाणार आहे. कुठे विचारले तर उत्तर आहे लाहोल स्पिती. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इथे ते लावलं जाणार आहे. आणि खासियत काय सर, की जे रडारमुळे काय करणार आहे की बाबा हवामान काय असणार आहे, काही प्रॉब्लेम असणार आहे आणि कोणत्या काही कुठली घटना होणार आहे का, हे सगळं सांगण्याचं काम लक्षात ठेवा हिमाचल प्रदेशामध्ये सांगितलं जाणार आहे. लाहोल स्पिती इथे ते वापरलं जाणार आहे, दोन हजार पंचवीस पर्यंत करणार आहे. पुढे, भारताचे सर्वात तरुण ऑलिम्पिक बॉक्सिंग पंच म्हणून कोणाची निवड झाली आहे असा प्रश्न विचारला तर लक्षात ठेवा लेफ्टनंट कर्नल कबी कबिलन साई यांची निवड झाली आहे. म्हणजे सर्वात सर्वात यंगेस्ट पंच लक्षात ठेवा भारतासाठी आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे नेऊया आपण. लक्षात ठेवा, राष्ट्रीय टरबूज दिन भारतात दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे तीन ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. किती? तीन ऑगस्ट रोजी. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. National Centre for Good Governance ने पदव्युत्तर विद्वानांसाठी चोवीस दोन हजार चोवीस चा इंटर्नशिप यशस्वी पूर्ण पूर्ण झाला आहे. बघा, National centre for good गव्हर्नन्सने पदव्युत्तर विद्वानासाठी दोन हजार चोवीसचा कितवा कार्यक्रम आहे जो इंटर्नशिप कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण झालाय? तर ऑप्शन आहे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. तर उत्तर आहे चौथा आहे, लक्षात ठेवा. कितवा आहे? चौथा कार्यक्रम आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, टिंबटिंब यांचे Academy of Motion Picture Arts and सायन्सच्या अध्यक्षपदी पुन्हा निवड झाली, पुन्हा निवड झाली, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे जेनेट यांग यांची निवड झालेली आहे. जेनेट यांग यांची निवड झालेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढील प्रश्न, भारतीय पुरुष हॉकी संघाने ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलियाच्या देशाचा किती वर्षांनी पराभव केलाय? तर उत्तर आहे मित्रांनो बावन्न वर्षाने पराभव केलाय. किती वर्षाने? बावन्न वर्षांनी पराभव केलाय, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. फिफ्टी टू इयर्स नंतर पराभव केलाय, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आजचा क्वेश्चन आहे, आपल्याला उत्तर द्यायचं आहे. सातारा राज्यात, सातारा जिल्ह्यातील पाहिजे, सॉरी का सातारा जिल्ह्यातील, ठीक आहे, ओके, आणि राज्यातील टिंबटिंब हे राज्यातील पहिले सौर ग्राम ठरले आहेत. बघा, सातारा जिल्ह्यातील टिंबटिंब हे राज्यातील पहिले सौर म्हणजे पूर्णपणे एक ग्रामपंचायत जी आहे पहिली ग्रामपंचायत आहे जी पूर्ण सौर म्हणजे सौर ऊर्जेचा वापर करून पूर्ण गाव चालवते. तर उत्तर काय आहे, ऑप्शन काय लक्षात ठेवा, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे मन्याची वाडी, लक्षाची वाडी, सूर्याची वाडी, चंद्राची वाडी. ऑप्शन काय असेल त्याचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. कारण की हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. घेण्याचा उद्देश काय की महाराष्ट्रातलं पहिलं ग्राम ग्राम सौर ऊर्जेवर चालणारं गाव आहे, है ना. असे प्रश्न पेपरला पडतात मित्रांनो, म्हणून घेण्याचं काम केलं. मन्याची वाडी, लक्षाची वाडी, सूर्याची वाडी, चंद्राची वाडी हे गावाचं नाव आहे, तुम्हाला सांगायचं कमेंट बॉक्समध्ये. आणि मित्रांनो सगळेचे सगळे पॉईंट आपण कव्हर अप करण्याचं काम केलं आणि बेस्ट आपण सर्व सर्वचे सर्व घटक घेतो जेणेकरून आपल्याला उपयुक्त होतो. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या आपण नक्कीच यावेळेस याच टाइमला भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.